RSP, SPC, military school आणि विविध शाळा महाविद्यालयातील विविध पथकांच्या संयुक्ताने या ठिकाणी सुंदर अशा सेरेमोनियल परेड संचलनाला सुरुवात झालेली आहे. या सर्व पथकांचा आपण जोरात टाळ्या वाजवून स्वागत. कमांडर आहेत श्री शरद बारावकर, राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय, सोलापूर शहर. पहिला पथक जो माननीय पालकमंत्र्यांना मानवंदना देतो तो SRPFचं राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 10चं पथक. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक अशोक मोहिते. 6 मार्च 1948 रोजी SRPFची स्थापना पुरंदर, पुणे येथे झाली. SRPFचे राज्यात एकूण 16चे नेतृत्व करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री आनंद कांदळगावकर. या सर्व पथकांचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. अतिशय सुंदर असं संचलन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी दिवसरात्र एक करणारे, सण समारंभ आणि मिरवणुकीच्या काळात चोख बंदोबस्त ठेवून शहराची शांतता टिकवट आणि सहाय्यक कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक सतीश बावणे.
वार नाही तलवार आहे, ती समशेराची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, तर ती एक धगधगता अंगार आहे. या या रणरागिणीचं ज्वलंत असं उदाहरण आपल्या समोर सिद्ध करत आमच्या सोलापूर शहर पथकाचं नेतृत्व करीत आहेत प्लाटून कमांडर महिला राखीव पोलीस उपनिरीक्षक राणी झांबरे व सोबत आहेत सहाय्यक प्लाटून कमांडर महिला पोलीस उपनिरीक्षक नशीबून शेख. सकल हूँ साकार हूँ, शक्ती का अवतार हूँ. अतिशय उत्स्फूर्तपणे शक्तींचं सामर्थ्य घेऊन आमच्या रणरागिणी यांच्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत आहेत. प्लाटून कमांडर महिला पोलीस उपनिरीक्षक नागाबाई गंपले व सोबत आहे सहाय्यक प्लाटून कमांडर महिला पोलीस उपनिरीक्षक सुरेखा शिंदे.
पुढील पथक येत आहे पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण. पुरुष अबाधित ठेवण्याच्या दृष्टीने जिल्ह्यातील ग्रामीण भागात हे पोलीस अधिकारी व अंमलदार चोख कर्तव्य बजावतात. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक महेश घोडके. त्यानंतरचं पथक अत्यंत सुंदर असं संचलन करत आपल्या समोर येत आहे. जलद प्रतिचाल करून घटनास्थळावरील सामरिक माहिती गोळा करण्यासाठी कारवाई करते, परिणामी होणारा धोका कमी होतो. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री प्रकाश बनसोडे. यानंतरचं पथक येत आहे गृहरक्षक दल होमगार्ड पुरुषांचे पथक. निष्ठा व सेवा हे या दलाचे ब्रीदवाक्य आहे.
चंडी, सरस्वती अशी विविध स्त्री शक्तींची रूपे दर्शवित आपल्या देशासाठी आपले कर्तव्य पार पाडणारे आमच्या सोलापूर गृहरक्षक दलातील होमगार्ड महिलांचं हे पथक मंचासमोर कूच करीत आहे. नाईक विशाखा कसबे व सोबत आहे सहाय्यक प्लाटून कमांडर फलटण नाईक सुनीता नाईकवाडी.
यानंतरचं पथक जे सन्मान्य पालकमंत्र्यांना मानवंदना देणार आहे, महाराष्ट्र सुरक्षा बल. महाराष्ट्र आणि सुरक्षा प्रदान करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र सुरक्षा दलाची स्थापना करण्यात आली होती. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत सुरक्षा रक्षक श्री गुरुनाथ गोडनोरू, सहाय्यक कमांडर आहेत सुरक्षा परीक्षक श्री हर्षद कोळी. यानंतरचं पथक 9th NCC battalion, मुलांचे व मुलींचे पथक. एकता आणि अनुशासन हे असून हे स्वयंसेवी तत्वावर शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी आहे. या पथकाचे नेतृत्व करीत आहे senior under officer Kumar Payal Damani, सहाय्यक कमांडर ज्युनियर अंडर ऑफिसर कुमारी पूर्वा लिगाडे.
दुनिया का मुझे डर नहीं, मैं झांसी की राणी हूँ, असे मनामध्ये ठाम निर्धार करून
आयुष्य रचण्यासाठी सज्ज होत असलेले सैनिक शाळेचं पथक. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत कुमार साहिल राठोड आणि सहाय्यक कमांडर आहेत कुमार यश. या पुढचं पथक देखील जय जवान जय किसान बॉईज मिलिटरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे मुलांना राष्ट्रसेवेसाठी सज्ज होणार आहे असे हे सैनिकी स्कूलचं पथक. यानंतरचं पथक, या पथकाचे नेतृत्व करीत आहेत कुमार प्रेम बिराजदार आणि सहाय्यक कमांडर आहेत रणा जाधव. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम गुनगुने. हे देशभक्तीचं वातावरण दुमदुमून टाकणारे हे वाद्यवृंद पथक. प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन, महाराष्ट्र दिन अशा अनेक संचलनामध्ये हे पथक चोख वातावरण निर्मिती करत असते. या पथकाचे नेतृत्व करत आहेत ASI Ankush Kosal आणि ASI Madhukar Mane.
तपास कार्यात मदत व बॉम्ब शोधक. याचबरोबर या वाहनाच्या पाठोपाठ वज्रवाहन याही वाहनाचं आगमन होत असून म्हणजेच बेकायदेशीर व नियंत्रणाबाहेर जमाव इलेक्ट्रिक गॅस सेलचा वापर करून या जमाव म्हणजेच पांगवणे. त्याचबरोबर या वाहनाच्या पाठोपाठ फॉरेन्सिक सायन्स व्हॅन हे वाहन व सोबत आहेत हँडलर पोशी 486 जेनुरन. याची माहिती म्हणजेच घडलेल्या ठिकाणी तात्काळ जाऊन वैज्ञानिक पद्धतीने पुरावे एकत्रित करणे.
यानंतरचं वाहन आहे बॉम्ब शोधक व नाशक पथक. स्थापना, धार्मिक स्थळे या ठिकाणी आणि विविध VIP दौऱ्याच्या वेळी हे घातपात विरोधी तपासणी या वाहनाच्या मार्फत केली जाते. यानंतरचं वाहन आहे महारक्षक वाहन. चालक आहेत पोशी. भूसुरुंग अथवा गोळीबाराचा काही एक परिणाम होत नसल्यामुळे नक्षलवादावर व अतिरेकी हल्ल्याच्या वेळी वाहनातील जवान चोखपणे उत्तर देऊ शकतात. यानंतरचं वाहन आहे महाराष्ट्र शासन आपत्ती विभागाकडील महानगरपालिका सोलापूरकडील देवदूत वाहन. अत्यंत अरुंद जागेतून जाण्याची वाहनाचं कौशल्य आहे. यानंतरचं वाहन वरुण वाहन, ते आपल्या आता सन्मान्य पालकमंत्र्यांना मानवंदना देणार आहे. या वाहनावर चालक पोलीस शिपाई तांड्यांमधून, तोफ्यांमधून गर्दीचे व दंगलीच्या ठिकाणी असंख्य लोकांना आटोक्यात आणण्याकरिता कामाचा मारा केला जातो. यानंतरचं वाहन आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये डायल 108च्या माध्यमातून 35 ॲम्ब्युलन्स मोफत सेवा देत आहेत. सोलापूर जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन डॉक्टर ची टीम कोणत्याही प्रकारच्या वैद्यकीय आपत्कालीन सेवेसाठी तत्पर आहे. हे ॲम्ब्युलन्स रुग्ण सेवेसाठी सज्ज असतात आणि अनेक रुग्णांचे जीव याच्या माध्यमातून वाचलेला आहे. यानंतर प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे चित्ररथ आणि सीट बेल्ट या वापराचं महत्व या चित्ररथाच्या माध्यमातून प्रादेशिक परिवहन कार्यासाठी हे वाहन आपल्याकडे आज या संचलनामध्ये सहभागी आहे. या आत्ताच आपला हा शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला. यानंतर.